आता निघालो आहे दादरला फुल मार्केटला फुलं खरेदी करायचे बाप्पाच्या डेकोरेशनसाठी. आपण आधी केलेलं प्लॅनिंग ते होतं म्हणजे फळांचं डेकोरेशन, पण त्याची कॉस्ट आणि मला जे पाहिजे होतं कॉस्ट काही नाही आहे, मला जसे पाहिजे तसे फ्रूट भेटत नव्हते थोडे कॉन्टॅक्ट करून. सो त्याच्यामुळे ते रिजेक्ट करून आता आपण फुलांचं कॉन्टॅक्ट जे डेकोरेशन आहे ते ठरवलं आहे. आणि आपले मित्रमंडळी आहे सर्व, आमचे महेश आणि वेशचे मित्रमंडळी. सो आता ते संध्याकाळी आज करायचं म्हणून आता सकाळ सकाळ निघालो ऑफिसवरून. सकाळचे वाजले सव्वा पाच. आता मस्तपैकी स्कूटी आणली आहे आणि या स्कूटीने प्रवास करायला, कारण भरपूर सामान आहे ते घेऊन जायचं आहे. फायनली ऑफिसमधून निघून आता गाण्यामध्ये मस्त आहे की सकाळी पहाटेची भक्तिगीते चालू आहेत. नाम तुझे घेते देवा वा तर या मी तुला सर्व जाण, नाम तुझे घेता देवा होई समाधान. सकाळ सकाळ मस्त ही मंडळी भक्तिगीते चालू आहेत कानामध्ये ऐकतोय. आणि हाच प्रवास करत जाऊया आपण दादरला फुल मार्केटला, फुलं घेऊया. आणि मग आज दिवसभरात भरपूर काय काय शॉपिंग करायची, गणपती बाप्पाची अजून सगळी खरेदी वगैरे म्हणजे अजून बाकी आहे. आणि ऑफिसला सुट्टीसुद्धा घेतलेली आहे. सो चिटून मंडळी लास्टपर्यंत ह्या ब्लॉगमध्ये. चला गाडी काढूया आणि निघूया दादरला जायला. वाजता पोहोचलो आहे दादरला आणि गर्दी बघूया, गर्दी भरपूर आहे. त्यात मी आहे एकटा. एकट्याला सर्व सामान घेऊन जायचं आहे भाई. चल चला बघूया काय काय खरेदी करा. ऑर्किड पाचशे सहाशे आणि आपण घेतले दोन, हे आहेत मला पडले आठशेला दोन पडले. चला अजून बाकी पुढे मार्केट आहे ते सुद्धा फिरूया. मार्केटमध्ये फिरतो पण भाई मोठा शॉर्टकट आला नाही माहिती काय, कामिनीच नाही भेटत आहे. कामिनी मार्केट खूप कमी आहे, खूप खराब माल आहे. बघूया कुठे भेटते चांगले कामिनी. चाळीस रुपये कामिनी आहे. पट्टे लुटे दुसऱ्या बेकार पैसा खर्च भाई, परवडत नाही खर्च. हा भाई चल बाजू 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 घरा इथून माहोल चालू होतो लास्ट पर्यंत आहे पूर्ण. आणि आपण ते पोलीस व्हॅन चालू तिकडनं आपण चालत आलोय. आणि आता ह्याच्या बाजूला दुसरं आपल्याला कामिनी शोधायची आहे की ती फ्रेश भेटते का आज, भेटेल का कामिनी फ्रेश बघूया. नाही वाटतं इकडे कामिनी. दादा कामिनी कशी आहे? ठिकाणी भेटले इथे कामिनी पंधरा रुपये आहे, सॉरी तीस रुपये.
त्या मराठी माणूस त्याला बोलला बाई मस्त आहे की फ्रेश पीस काढून दे. आणि इथे आपल्या भेटतात वैभव सातोस्कर सुद्धा आलेले आहेत, कुठेतरी गेले वाटतं ते बघा फुलं घेत आहेत. त्याच्या घरी सुद्धा गणपती बाप्पा असतो. हुंडा ऐंशी रुपये किलोने भेटलाय. इकडे कामिनी बॅग आणि माझी हालत बेकार आहे आज, बेकार. पंच पंधरा जुड्या कामिनी म्हणजे ह्याला कडीपा कडीपत्ता वाटेल तुम्हाला. य नाही कामिनी आहे, माल पण नाही बरोबर आज. ही इकडे एक पिशवी, त्याच्यामध्ये ऑर्चिड वगैरे आहे, थोडा ह्याच्यात गोंडा, त्याच्यात एक पाचचा बॅकड्रॉपची फुलं, असा मिळून एवढा सगळा सेटअप आणेपर्यंत माझा जीव खालीवर झाला, म्हणजे थकलो अक्षरशः बेकार. आणि गर्दी एवढी आहे ना, गर्दीचं काय नाही, गर्दीत आणलं असं पण एकटा आणायचं एवढं सगळं सामान आणेपर्यंत अक्षरशः डावा हात गेला कामातून, घामाघूम तर झालोच आहे आणि उजवा हात सुद्धा. चला सो आता निघतो भांडुपला जायला, चहा पितो रस्त्यावर कुठेतरी पर्यंत फ्रेश होतो, त्याच्या मला बरं नाही वाटतं आणि पाणी पितो. चला सेटून राहा. अजून आज दिवसभराची खरेदी आपली बाकी. आताची दादर मार्केटमध्ये सुद्धा माझी बरी काही सामान राहिलं, it means की दुर्वा आणि त्या गोष्टी राहिल्या, तिथे जायलाच मला भेटत नव्हतं एवढ्या पिशव्या घेऊन. चला भेटून राहा म्हणजे लास्टपर्यंत. सकाळचा मस्त आहे की सूर्योदय बघायला भेटतं तुम्हाला समोर येते. सकाळ झालेलीच आहे आणि मी निघालो घराकडे. बघू शकता मस्त आहे की आता इथे बघू शकता इथे कोथिंबीर घेतली फ्रेश, मला तीस रुपयाने दोन जुड्या भेटल्या, एकदम मोठ्या मोठ्या असं असे कोथिंबीर वड्या होतील याच्या, <laughs> जाऊन दे. पण मला कोथिंबीर जेवणामध्ये आवडते स्पेशली, म्हणून मी कोथिंबीरची मला दिसली समोर स्मेल आला घेऊन टाकली, तुला जेवणामध्ये होईल आता घरी दोन दिवस. चला तर हेल्मेट घालतो मस्त की निघतो घरी. नाश्ता काय इथे केला नाही, एकाच आहे, गाडी पण लावायला जागा नाही, आर टी ओवाला आलाय. स्टेट्यून अजून राहा मंडई, मजा येणार या ब्लॉगमध्ये. अजून खरेदी खूप सारी बाकी आहे गणपती बाप्पाची. चला दुपारचे वाजले दोन आणि आता मला जायचं सामान आणायला, ते म्हणजे पत्रावळ्या, द्रोण, पिश प्रसादासाठी पिशव्या, पाण्याची ग्लास वगैरे सगळं आणायला जायचं आहे. सोबत मिट्टू येतं आणि पाठीमागे बघताय काय हे बघा, सर्व पोरांनी अख्ख्या चाळीमध्ये पताके लावून टाकलेत. माझं लग्न नाही एवढ्या अख्ख्या चाळीतून पताके लावलेत ते एवढ्या लवकर.
हां, आणि या पोरांनी अख्ख्या चाळीला पूर्ण इथे वरती परत खालच्या चाळीमध्ये एंट्रन्सपासून पताके वगैरे लावलेले आहेत. हे आमची पोरांची चिल्ली पिल्ली काय होती आमच्या आवडीची. आणि अजून एक क्रिएटिव्हिटी म्हणजे जे गणपती बाप्पाचे पाऊल आपण चुन्याने काढतो ना, तर ह्यांनी ते आता संध्याकाळी काढेल आई. आणि ह्यांनी काय केलं माहिती आहे काय, आता वर्किंग त्यांचं चालू आहे याच्यावरती. ह्यांनी बघा आता चाळीमध्ये ते काढत सुटले त्याचं साईडने. आता हे सर्व साफ करायला घेतलं आहे आणि आता हे पूर्ण मला वाटतं इथे काढणार आहेत. आणि इथे सुस्वागतम वगैरे अजून तयारी यांची सर्व चालू आहे. खालच्या एंट्रन्सपासून पूर्ण पताके लावलेत त्यांनी. मजा आहे यावर्षी. अजून काय क्रिएटिव्हिटी काय करणार आहे?
अजून हाय.
काय काय बोलतात त्याला?
ते काय बोलतात ना, काय माहित ते. आणि फुलं.
पुष्पवृष्टी.
हा तेच.
पुष्प
आणि अजून एक सरप्राईज.
अजून एक सरप्राईज आहे.
दोन, हा बरोबर, दोन सरप्राईज.
हा गणपती माझ्या घरचा आहे, चाळीचा आहे, मंडळाचा आहे, कोणाचं मला समजत नाही का पोरांचा आहे. हे सगळे असे हेल्पफुल आहेत माझ्यासाठी. सो अजून त्याच्यामुळे असं बोलतात ना, काम करायला थोडं हे भारी वाटतं. पोरं आपली हेल्पफुल आहेत, सगळी मदत करत असतात. त्याच्यामुळे माझे मित्रपरिवार आहे, त्याचबरोबर ही सगळी चाळीतली लहान मुलं, चाळीतला परिवार, त्याच्यामुळे अजून थोडा एक उत्सव गणपती बाप्पाचा खरं खूप चांगला पार पडतो. गेल्या वर्षी अनुभव घेतला, अशी त्याच्यातून अजून चांगल्या पद्धतीने चालू आहे गणपती बाप्पाचं सर्व आगमनाची तयारी. तर आता जाऊन येतो, जरा सामान घेऊन येतो मार्केटला जाऊन. चल पुन्हा एकदा शॉपिंग, प्रसादाच्या पिशव्या, ड्रोन, पत्रावळ्या आणि काकू गेल्या तिकडे आणायला ग्लास. मस्त गेलं. इथे आपण आपण गाडो नाक्यात आलोय शॉपिंग करायला. गाडो नाक्यामध्ये सर्व सामान.
ये देखो पन्नास वाला है, ये साठ वाला, कौन सा दो?
हे छोटी साईज आहे ना?
हाँ, पानी के लिए बड़ा वाला बरोबर.
नाही, बडा नाही, छोटा ही चाहिए. ऑलरेडी हे साईज आहे माझ्याकडे, लास्ट टाइम नेले त्यातले राहिलेत. त्यातले अजून एक शंभर शंभर करा राऊंड फिगर डायरेक्ट.
अजून
काय आजीने आणून दिले हे पॅकेट्स पाण्यासाठी. सो आता हे सगळं पॅक करून पुन्हा एकदा घरी. काय भाऊ वडापाव खायचा?
हा.
ठीक आहे, चलो भाऊ वडापाव. जेवला नाहीस भाऊ, वडापाव खायचा तुम्हाला लोकांना. ठीक आहे, थांब. श्री सिद्धिविनायक पूजा भांडार आणि आमची खरेदी झालेली आहे. आता चलो भाऊ वडापाव, भाऊ वडापाव, भाऊ वडापाव. आला तुमचा भाऊ वडापाव, त्याच्यामध्ये टाका. चला पोरा बरोबर मी सुद्धा खातो, कारण मी पण उठलेलो झोपून, तर मी जेवलो नाही काय नाही. त्यांच्यावर थांबून मी पण खाईन थोडा भाऊ वडापाव.
संध्याकाळचे पाच वाजलेत. पप्पासुद्धा कामावरून जाते, त्यांना जायचं भाजी आणायला मार्केटमध्ये, कारण की जेवणासाठी दुपारी पाहुणे वगैरे येतील त्यांच्यासाठी आणि रात्री भजनवाले आहेत त्यांच्यासाठी. तर उद्याचं हे नंतरचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आणि आता आमच्या चिल्ले पिल्ले गँगची तयारी चालू झाली, ती म्हणजे आणि सगळ्या रांगोळी वगैरे काढून घेतली. आता ही फुलं आहेत ना, ए थांब थांब थांब, ती येल्लोवाली नको वापरू जास्त, येल्लोवाली ठेव काढून, मिट्टू ऑरेंजवालीच वापर, येल्लोवाली डेकोरेशनला कामाला येते कमी पडली तर. सो आमच्या पोरांनी बघा एकदम फुलांचं पुष्पवृष्टीसाठी तयारी चालू झालेली आहे. इकडे बघा बॉक्स वगैरे रेडी केला आहे. आणि इकडे आमच्या पेंटर, हा पेंटर तोडणकर. चला फायनली आमच्या पोरांनी जो तयार केलेला आहे गणपती बाप्पाच्या पुष्पवृष्टीसाठी जो बॉक्स तयार केला तो रेडी झाला आहे. हा लावायचा इथे.
थांब थांब थांब. तिथे गाड बांधायची का रे? रस्सी बांधायला पाहिजे होती दादा.
सुतळ दे आरू खालून वरती सुतळ. आणि बऱ्यापैकी आमची पुष्पवृष्टी रेडी झालेली आहे. अजून भरपूर काम बाकी आहे. पैशांना एवढं काय करायचे, थोडीशी पाहिजे.
ए मुन्नू कायची दे ना.
बघा आमचं काय केलं नाही. Welcome बाप्पा, एकदम क्रिएटिव्ह काहीतरी चाललंय. अजून इथे खाली फुलांची अशी चादर टाकायचा प्लॅन चाललाय. डेकोरेशन आणि आगमन याची काय उत्सुकता संपत नाही अजून पोरांची. चला भेटून. रांगोळी काढणार एक माणूस, बाजूला वांढरा किती बसले बघा. हे तू शाळेत ना आली ना आज?
हो,
कुठे गेलेली एकदम नटून थटून?
हळदी कुंकू होत शाळेत.
हळदी कुंकू होतं शाळेत तुमच्या? कुठली शाळा? कुठली शाळा? शाळेचं नाव काय सांग.
अमरकर विद्यालय.
कुठे आलं हे?
कुठे भांडू सांग ना, कुठे आला? लाजते का एवढी? लाजतेच याची भारी, सगळ्यांनी बघितले लाजते ते. सांग तर.
मला
हे नाही भांडूप भांडूप दात पडले आजी बाई.
भांडूप.
लगे आता रांगोळी हे चुन्याची काढतो सर्वजण. चुन्याची रांगोळी काढून झाली की मग अजून बाकीचं काम बाकी आहे. ऑइल पेंट नाही म्हणून ऑइल पेंट भेटेल आता, आई गेले मार्केटला म्हणून जायचं मार्केटला, सामान घेऊन यायचं. चला चला तयारी, गणपती बाप्पा आणायची तयारी. चला चला तर म्हणते फायनली आता सर्व तयारी झालेली आहे आमची आणि गणपती बाप्पा आणायला जायचा. तो ब्लॉग तुम्ही वेगळा वेगाला भेटेल तुम्हाला. तुर्तास तुमची रजा घेतो. येस काम चिली पिली गँग फुल एन्जॉय करतात यावर्षी. सर्व सर्वांचा उत्साह आहे, तर त्यासाठी पुढचा ब्लॉग बघा येणारा. Like, comment, share and subscribe to Onkar official channel. चला गणपती बाप्पा मोरया.